नमस्ते, ओळख द्या एकदा.
नमस्कार. माझे नाव दशरथ शहाजी पाटील, राहणार शिरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आज आपण तुमच्या बागेत उभा आहे. आपण दोन बाग आपल्या बघितल्या आणखी, बरोबर नाही?
हो. हो हो.
ही तिसरी व्हरायटी ब्लॅकमध्ये, कृष्णा म्हणून व्हरायटी.
ही ब्लॅकमध्ये कृष्णा म्हणून व्हरायटी.
किती दिवसात झाली आणि काय बदल आहे आपल्याला या वर्षात?
साधारण आता 90 दिवस झालेले.
बरं, 90 दिवसामध्ये आज शुगर उतरायला लागली, बरोबर नाही?
हम्म.
साईज जर बघितली तर एकदम प्रॉपर आणि लस्टर बघा कसं आहे.
हम्म.
आपण तर आता एकदम म्हणजे आरली सकाळी सकाळी, बरोबर नाही?
पावडर यायला लागले, हो.
चालता चालता थोडंसं बोलूया.
हम्म.
ज्यावेळेस ही बाग पकडली तुम्ही, बरोबर नाही, त्यावेळेस वातावरणाची काय कंडिशन होती आणि त्या वातावरणातून कसं आपण निभावलं गेलं?
हो. वातावरण पूर्णपणे यंदा खराब होतं.
खराब होत होतं सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून पाऊस भरपूर पडतोय ना यंदा.
हां, म्हणजे प्रत्येक महिन्यात पाऊस असं पकडलं तरी चालेल.
हो हो.
आणि आज एका झाडावरती किती माल अपेक्षित आहे आणि किती वर्ष झाड आहे साधारणतः?
हे साधारणतः 9 पिकं झाली, ती 10वी पिकाला धरली आता.
बरोबर. आणि ह्याच वर्षी आपण SBT चालू केलेलं आहे फर्स्ट टाइम.
हो, यंदा SBT चालू केलेलं First time.
तर इथून मागचा 9 वर्षाचा अनुभव आणि आत्ताच ह्या अनुभवामध्ये काय वाटतं तुम्हाला?
SBT वापरल्यामुळं जे कलर येतो ना, ह्या म्हणजे कलरमधली व्हरायटी आहे ही ब्लॅकमध्ये.
हां हां, ब्लॅकमध्ये.
सुरुवातीला तर मऊ पडल्यावर लाल होतं आणि लाल नंतर पुन्हा ब्लॅक होत जाते. आता ही सुरुवातीला हिरवं आहे, ही मऊ पडेल तसं असं लाल होतंय आणि पुन्हा थोड्या दिवसानंतर असं लाल होत काळं होतं.
बरोबर बरोबर. काळं होत जातं, म्हणजे ब्लॅक व्हायला सुरुवात.
ही जी प्रक्रिया आहे ही फास्ट व्हायला लागली यंदा.
ह्या प्रक्रियेत पूर्ण किती दिवस जातात तसे?
साधारणतः हे 3.5 3.75 महिन्यात यंदा येईल, पण दरवर्षी 4 महिन्याच्या पुढे जातोच.
बरोबर, म्हणजे आपले 10 ते 8 दिवस कमी होणार आहे, 8-10 दिवस कमी होणार.
हा, 8-10 दिवस कमी होईल.
SBT treatment केल्यानंतर काय फायदा होऊ शकतो 8-10 दिवसातला?
कसं आहे, 8-10 दिवसात जर ते मार्केट जर डाऊन झालं तर भरपूर फरक पडतोय ना, नुकसान होतं.
नुकसान होते. आणि तोच जर आरले आला तर
अर्ली आला तर चढ्या रेटनं जाणार ना.
चढा रेटनं जाणार. आज जर बघितलंय तर म्हणजे तुमचं शुगर पण उतरायला लागली तुम्ही म्हणता, बरोबर नाही?
हो हो.
आणि माल पण एकदम जबरदस्त आणि साईज बघा, प्रॉपरली साईज आहे. कोणताही घड जर घेतला बघा एकदम सेम आहे, म्हणजे कुठंच नाही असं कमी का हे नाही.
मण्याची साईज, घड्याची साईज दोन्ही पण बघा.
आणि पूर्ण याला बागेला वन टाइम थोडंसं असं व्हायला लागलं. इथून मागं असं होत होतं का वन टाइम कलर येणे किंवा वन टाइम हार्वेस्ट होणे असं होतंय का? किती दिवसाचा पिरियड जातो त्यामध्ये?
तसं 8-10 दिवसाचा फरक पडतोय की वापरल्यानंतर आता म्हणजे.
हा ना. पण मग आता कसं कलर तुमचा बऱ्यापैकी दिसायला लागलाय
आणि आम्हाला अपेक्षा नव्हती एवढी फुगवण होईल अशी.
फुगवणं, म्हणजे साईज मध्ये.
फुगवण जास्त झाली, आता मने संख्या कमी करावी लागेल काय काय ठिकाणी.
अच्छा, किती साईज असेल आज ह्या महिन्याची साईज काय असेल तरी अंदाजे?
आता तरी 20 mm च्या पुढं असेल.
20 mm असेल.
20 mm.
आणि किती दिवस झाले आज?
आता 90 दिवस झाले,
90 दिवसामध्ये 20 mm, अजून 24 पर्यंत जाऊ शकते.
ती 24 पर्यंत जाऊ शकते अजून.
इथून मागच्या 9 वर्षामध्ये किती साईज आपण प्रॉपर किती दिवसामध्ये, ह्या दिवसामध्ये कितीपर्यंत साईज राहायची?
असे 18, 18, 20 पर्यंत राहायची, पण अशी एकसारखी येत नव्हती.
एकसारखी नव्हती. म्हणजे सर्वात महत्त्वाचा बदल काय झालाय, तुमची साईज एकसारखी झाली आणि कलर पण बऱ्यापैकी संघच पकडायला सुरुवात झालेली आहे.
एकसारखी बरं महत्वाचं.
जो व्हेरिएशन होतं ते कमी झालेलं.
आपण एत्रेल मारत होतो ह्या टप्प्यात, अजून एत्रेल मारलेलं नाही.
आता कलरसाठी इथरेल मारत होता, आज इथरेल मारलं नाही.
एत्रेल मारत अजून मारलेलं नाही.
वाटतंय का गरज आहे आता?
नाही, तसं जर लवकर यायचं असेल तर एत्रेल मारतोच आपण एकसारखं यासाठी, पण या लागला तर नाही मारणार.
हो, म्हणजे गरज वाटत नाही यावर्षी. आपण अजून तो 50-50 चान्स आहे, बरोबर नाही? आणि
अजून आठवडाभर बघून चान्स घेणार.
चान्स घेणार, बरोबर नाही? आज जर हा मनी तोडलाय, बरोबर नाही? आता एक लस्टर आहे बघा आणि शायनिंग बऱ्यापैकी कलर पकडले आहे.
हो.
हां, आणि साईज ती म्हणतात तसे 20च्या प्लस झालेली. आणि ट्रीटमेंट आपण ही सर्वात महत्त्वाची अर्ध्यापासून केलेली. एप्रिल ट्रीटमेंट नाही आपल्याला, एप्रिलपासून नाही आहे.
सुरुवातीपासून पाहिजे होतं, एप्रिल पासून पाहिजे होतं,
तर एप्रिलपासून असते तर कदाचित त्याचा अजून बदल झाला असता.
तर पडलं असतं.
आता हा जो प्लॉट आहे तर गेल्या वर्षी किती माल निघाला होता आणि ह्या वर्षी काय अंदाज आहे? कारण ह्या वर्षी तर वातावरण खूप खराब निघालं.
नाही, वातावरण खराब आहे, येताना माल कमी आलाय, पुन्हा त्यात निसर्गामुळे नुकसान झालंय.
हां, बरोबर.
तरी पण गेल्या वर्षी तुलनेत यंदा सुद्धा चांगलं निघेल. पण गेल्या वर्षी वातावरण चांगलं होतं, कटिंग जरा लेट होतं, त्यामुळं घडाची संख्या जास्त होती, त्यामुळे आवरेज जास्त निघलं होतं.
हां हां,
यंदा कमी घड असून सुद्धा आवरेज चांगलं निघेल.
चांगलं निघाल. म्हणजे जो बॅक आहे, जो गॅप पडलाय ॲव्हरेजचा, तो 100% आपल्याला भरून निघायची गॅरंटी, बरोबर नाही?
भरून निघेल.
म्हणजे ह्या ज्या व्हरायटी आहे आणि आज ते सेन्सिटिव्ह पीक म्हणलं जातं, बरोबर नाही?
हो.
तर समजा SBT वापरलं तर खरंच सेन्सिटिव्ह आहे का पीक, जर सुरुवातीपासून वापरलं तर?
नाही, सुरुवातीपासून वापरलं आणि कायम जर तुमच्या चार्ट प्रमाणे वापरलं, सौरभ साहेबांनी जशी माहिती दिली तसं सुरुवातीपासून जर वापरलं एप्रिल कटिंगला आणि ऑक्टोबर कटिंगला, तर चान्सेसच नाही नुकसानीचे तसे, फार कमी.
नुकसानीचे चान्स फार कमी होतील, बरोबर नाही? म्हणजे नाही म्हटले तरी योग्य.
चालेल.
आज पानाची कॅनोपी, सरपंच या पुढे, तुम्ही 3 वर्षापासून वापरताय, आज तुम्ही एकदम जवळचे मित्र आहे, काय वाटतं या कृष्णा व्हरायटीमध्ये परिसरामध्ये तुमच्या तालुक्यात असेल किंवा पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये असेल, तुम्ही किती जणांचे प्लॉट बघितले?
चांगलाच आहे प्लॉट. काय दोघा तिघा बोल त्याच्यापेक्षा पण चांगला आहे.
सुंदर प्लॉट आहे आणि तुम्हीच त्यांना थोडंसं माहिती दिली, बरोबर नाही?
सहकार्य केलं.
म्हणजे SBT बद्दल तुम्ही माहिती दिली, बरोबर नाही?
त्यांनीच माहिती दिली तेव्हापासून वापरतोय.
आणि खोडांचे बघा ना, तुम्ही खोडं जर बघितले ना अतिशय स्ट्रॉंग आहे तसे, बरोबर नाही?
हो.
जे आपण म्हणतो मजबूती पाहिजे किंवा एक ताकद पाहिजे. पानं पण बघा कोणत्या प्रकारचं असं म्हणजे रोगाला बळी पडले किंवा वातावरण एवढं खराब असून कुठं काही नुकसान आहे असं काही वाटत नाही. तर खूप छान आहे म्हणजे बाग खरंच पाहण्यासाठी. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा अतिशय हुशार शेतकऱ्यांचा अनुभव त्यांना विचारला पाहिजे, बरोबर नाही?
हो.
म्हणजे तुमच्यासारख्या शेतकऱ्यांकडून जर माहिती का
नाही, आपणाला काय माहिती नाही ते दुसऱ्याला विचारलेली चांगलीच आहे. आपणाला काय माहिती आहे ते दुसऱ्याला द्यायची.
चांगलंच असतं, द्यायला पाहिजे, म्हणजे ज्ञान वाढलं पाहिजे, वाटल्याने वाढतं, बरोबर नाही?
ज्ञान वाढ.
आणि ते आपण करतोय.
हो हो.
आणि तुमच्यासारखे जे हुशार शेतकरी SBT बरोबर आज जोडले गेलेले ते कुठंच कमी पडते नाही. तुम्ही कधीही फोन करा शेतकऱ्यांना, तुम्ही करा किंवा तुम्हाला कोणी केलं तर तुम्ही कधीच कोणाचं टाळाटाळ करत नाही. हा एक
नाही, आपणाला माहिती आहे ते आपण इतरांना देण्याचा 100% प्रयत्न करतो.
प्रयत्न करतो, बरोबर नाही? बरेचसे शेतकरी काय करतात, आपल्या ग्रुपमध्ये तर नाही, जे आपल्यावर आज हजारो शेतकरी जोडलेले आहे SBT बरोबर, यांचं तर आजपर्यंत कोणाही शेतकऱ्याची कोणा डीलरची तक्रार नाही आलेली आजपर्यंत या गोष्टीत.
आणि इथे इंटरनेट हे असं माध्यम आहे की आपण त्या माणसाला पाहिलेलं नाही, पण त्यांना आपणाला जर फेसबुकच्या माध्यमातून किंवा युट्यूब याच्या माध्यमातून विचारलं तर आपण ती माहिती देऊ शकतोय.
बरोबर. युट्यूब 100% बरोबर आहे, नक्की बरोबर बरोबर.
आणि त्याचा तर फायदा होतोच ना एकमेकांना. काही वेळेला आपणाला होतोय तसं त्यांना पण होतोय.
आता याला NPK grade काय काय वापरले गेलेले आहे?
NPK ग्रेडमध्ये ते 0-0-72 एकदा वापरलेले आणि ते सॉइलचे कॅन दोनदा सोडलेले.
72 गेलेले आहे, सॉईल सोडले. म्हणजे आपल्याला जशी जशी माहिती झाली तिथून पुढे आपण कंटिन्यू ट्रीटमेंट सर्वच चालू केलेलं आहे.
चालू केलंय आता. आता ते तुमचं कॅलबोर आहे ते पण सोडतो ना.
बरोबर. म्हणजे पूर्ण ज्या 16 ग्रेड आहे आपले NPK मधले त्या आणि आपले SBTचे जे प्रोडक्ट आहे ज्या ह्या दिवसापासून पुढे लागणार आहे याची 100% आपण आता ट्रीटमेंट पुढं चालू ठेवणार.
चालू ठेवणार ना आता, रिझल्टच आलाय ना, त्यामुळे वापरणारच आपण.
बरोबर ना? रिझल्ट दिसतोय समोर वापरणारचे.
हो
आणि पुढल्या वर्षी तर आपलं डायरेक्ट एप्रिलच्या कटिंगपासूनच.
हो, साहेबांना न सांगता आम्ही मागवून घेऊन वापरणार ते काय पुढल्या वर्षी आता रिझल्ट आला म्हणल्यावर त्याला काय फायदा होत असला.
<laughs> आता 3 वर्षाचा आपल्याबरोबर माणूस आहे, 3 वर्षापासून ज्या माणसाला अनुभव तो आपल्या बरोबर आहे शेतकरी.
हो हो, समाधानी शेतकरी आहे तो.
<laughs> अतिशय छान सुंदर अशी माहिती आणि अतिशय बारीकावे जे बागेमध्ये अडचणी येतात किंवा त्या अडचणी कशी मात केली पाहिजे याचे बारकावे असणारे अनुभव तुम्ही आज SBT बरोबर शेतकऱ्यांना शेअर करताय.
हो. हो.
खरंच तुमचं खूप धन्यवाद आहे. हेच माहिती अजून शेतकऱ्यांना तुमच्याकडून माहिती असेल तर तुमचा एक नंबर द्या
माझा मोबाईल नंबर 8830591445.
सरपंच, तुमचा एक नंबर द्या. एक तुम्ही समाज कार्य करताय, त्याबरोबर तुम्ही शेतावरती सुद्धा एक कार्य करताय की तुम्ही जे वापरताय ते शेतकऱ्यांना देताय.
हो हो होय हो,
म्हणजे हे सुद्धा कोणाचं हे नाही आहे, ते कोणाच्या तरी भाग्यात असावं लागतं आणि ते काम तुमच्या भाग्यात आहे.
मोलाच कार्यकर्ते आहेत ते. हो हो.
म्हणजे तुम्ही गाव तर सुधारवताय, तर त्याबरोबर तुम्ही लोकांची शेती पण सुधारवताय आपल्या माध्यमातून. जे तुमच्या आलेलं नॉलेज आहे ते तुम्ही इतरांना देताय, म्हणजे खरं कौतुकास्पद आहे. तर सरपंच तुमचा पण एक नंबर द्या.
9834776519.
बरं, आणि आपण आता यानंतर तुमच्या बागेत जाणार आहे. तुम्ही 3 वर्षाचा अनुभव आपल्या शेतकऱ्यांना सांगतो. आणि एक असं विचारायचं आहे तुम्हाला सर, जो आपण SBT चालू केली इथून पुढचा खर्चामध्ये म्हणजे आपले जे औषध असतील किंवा फवारणी असतील याच्यामध्ये काही तुम्हाला तफावत वाटले का बा? समजा एखादी दोन फवारण्या आपल्या वाचल्या आहे किंवा कमी केल्या आपण जाणून, असं काही वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच वाटणार. रिझल्ट आल्यानंतर ते पुढचं जे वापरणार आहे ते कमी करणार ना,
ते पुढचं.
म्हणजे ते तर तुम्ही 100% आता सुरू केलं, म्हणजे तो एक आपला खर्च कमी झाला आहे.
बंद करणार. खर्च जरा कमी झाला.
त्याच्याऐवजी आपण जर याच्यावरती खर्च केला तर अजून सुद्धा आपल्याला रिझल्ट बेस्ट मिळतो.
हो, फायदा होणार.
म्हणजे शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजे की ज्यावेळेस आपल्याला रिझल्ट येत आहे, बोगस खर्च करून उपयोग नाही. गरज नसताना एखाद्या गोष्टीचं त्याला स्प्रे करणे किंवा टाकणे हे गरजेचं नाही, कोणत्याच पिकाला नाही.
खर्च वाढला की त्यातच उत्पन्न कमी आलं ना.
उत्पन्न घटतं तिथं, बरोबर नाही? म्हणजे आज जर तुमचा खर्च कमी झाला तर ही तुमची आज झालेली बचत आहे आणि हाच तुमचा आज शेतीमधला तुमच्या देखत झालेला नफा आहे, बरोबर नाही?
हो हो हो,
म्हणजे ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी जर SBT बरोबर तुम्ही आपण शेतकरी जोडले गेले तर 100% ह्या तुम्हाला अनुभवायला मिळतात. तुमच्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.